सर्वांना कल्पना असेलच की 15 ऑगस्ट 2025 रोजी जेव्हा आपल्या भारताच्या पंतप्रधान narendra modi यांनी लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून जेव्हा भाषण केलं होतं, त्यावेळेला त्यांनी स्पष्ट केलं होतं की पुढील पिढीतील gst सुधारणा एका ऐतिहासिक करचौकटीच्या धोरणात्मक, तत्वनिष्ठ आणि नागरिक केंद्रित उत्क्रांतीचे प्रतिनिधित्व करणारे लवकरच सादर केलं जाणार आहे. आणि त्याप्रमाणे काल GSTN काउन्सिलनी एक मोठा ठराव पास केलेला आहे आणि त्या ठरावाअंतर्गत मोठ्या प्रमाणात gst बदल होऊ घातलेले आहेत. आता थोडीशी पूर्वपीठिका तुमच्या कानावर घालतो. गेल्या वर्षी प्रत्यक्ष कर कायद्याअंतर्गत जी मिनिमम थ्रेशोल्ड लिमिट होती ती नवीन कर प्रणालीमध्ये 7 लाखावरनं 12 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली होती आणि त्या वाढवण्याच्या कृतीमुळं गेल्या वर्षी जे 7.5 कोटी रिटर्न्स इन्कम टॅक्सचे दाखल झाले होते त्यापैकी 6.5 कोटी रिटर्न्स हे 12 लाख रुपयाच्या आतल्या उत्पन्नाचे होते. त्यामुळं किमान 6.5 कोटी लोकांना या डायरेक्ट टॅक्सेसचा जो काही बेनिफिट दिला गेला होता तो त्यांना दिला गेलेला होता. त्यामुळं प्रत्यक्ष जे कर भरणारे जे लोक होते त्या लोकांना बेनिफिट गेला होता. भारतामध्ये द्विस्तरीय कर पद्धती आहे. एक प्रत्यक्ष कायदे असतात, एक अप्रत्यक्ष कायदे असतात. प्रत्यक्ष कायदे म्हणजे जो प्रत्यक्षात जेव्हा कर भरतो तेव्हा प्रत्यक्ष कायदे म्हणतात, पण ज्या वेळेला अप्रत्यक्ष असतो तो प्रत्यक्षात आपण पैसे न देता अप्रत्यक्षरित्या तो देत असतो, त्याला gst कायदा, कस्टम्स वगैरे असे कायदे त्या संदर्भात आहेत. अप्रत्यक्ष कायद्यामध्ये सामान्यातला सामान्य व्यक्ती हा करदाता असतो. प्रत्यक्ष कर कायद्यामध्ये फक्त 3 लाख रुपये, 5 लाख रुपये अशा पद्धतीचे जे काही उत्पन्न असतील, आता गेल्या वर्षी 7 लाख रुपयापर्यंत च्या वर उत्पन्न गेलं तरच ते करपात्र होते, तोपर्यंत त्यांना टॅक्स द्यायला लागत नव्हता. पण चालू वर्षी ही रक्कम त्यांनी 12 लाख रुपयापर्यंत वाढवली आहे. तसं करदाता जो अप्रत्यक्ष कायद्यामध्ये जो असतो त्याला कोणतीही थ्रेशोल्ड लिमिट नसते आणि म्हणूनच रस्त्यावरचा भिकारी सुद्धा हा करदाता म्हणून ओळखला जातो, कारण त्याला बिडी प्यायला जी काही काडेपेटी लागते त्या काडेपेटीवर अप्रत्यक्ष कर लावलेला असतो आणि जेव्हा तो काडेपेटी विकत घेतो त्यावेळेला ती करदाता तो त्या दृष्टीने होत असतो. त्यामुळं अप्रत्यक्ष कायद्यामध्ये होणारे बदल हे जनसामान्य व्यक्तींपर्यंत पोहोचत असतात आणि त्या दृष्टीने या बदलाकडं आपण पाहायला हवं. प्रत्यक्ष कर कायद्यामध्ये जेव्हा बदल झाले तेव्हा एक ठराविक 6.5 कोटी लोकांना त्याचा बेनिफिट झाला.
पण आज जो बेनिफिट, जो 22 तारखेचा जो बेनिफिट आपण आता सुरू करणार आहोत, हा बेनिफिट आपल्या 142 कोटी लोकांपर्यंत तो पोहोचणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचा आहे. अप्रत्यक्ष कायदा जो gst कायदा आहे तो कन्झम्पशन बेस्ड टॅक्स आहे, म्हणजे जो उपभोग घेईल वस्तूचा किंवा जो सेवेंचा उपभोग घेईल त्याला तो कर द्यावा लागतो. मग कोणतीही सेवा किंवा कोणतीही वस्तू आपण जर उपभोगली तर त्यावर कर द्यावा लागतो. म्हणून अशा व्यक्ती, अशा गोष्टी ज्या असतात या अप्रत्यक्ष कायद्याखाली येत असतात आणि म्हणून हा सर्वात महत्त्वाचा बदल या निमित्तानं आपल्याला या संदर्भात लक्षात घ्यायचा आहे. आता आपली 4 गटस्तरीय आपली एकंदर gst पद्धत आहे आणि आता नवीन आमूलाग्र बदल जो झाला आहे त्या बदलाप्रमाणे आता ही द्विस्तरीय कर पद्धती ठरणार आहे, ज्याच्यात प्राईम रेट 18% राहणार आहे आणि कन्सेशनल रेट हा 5% राहणार आहे. आता जो 12% जो रेट होता तो आता काही ठिकाणी 5% होईल, काही ठिकाणी 18% होईल. त्यामुळं काही वस्तू ज्या आहेत त्या महाग होतील, काही सेवा असतील त्या महाग होतील, पण काही महत्त्वाच्या सेवा ज्या आहेत त्या स्वस्त पण होतील. आणि त्या दृष्टीने कुठलीही वैयक्तिक एखादी गोष्ट किंवा बाब लक्षात न घेता ओव्हरऑल जर आपल्याला त्याचा जर इम्पॅक्ट पाहायचा असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये जनसामान्य व्यक्तीला मोठा बेनिफिट नक्की होणार आहे. यामध्ये सांगायला कोणत्या अर्थतज्ञाची किंवा gst कर सल्लागाराची गरज लागेल असं मला मुळीच वाटत नाही. आणि म्हणून असे जे काही नवीन धोरण सरकारने जे ठरवलं आहे त्या धोरणामध्ये सामान्य माणूस, कामगार केंद्रित उद्योग, शेतकरी, शेती, आरोग्य, अर्थव्यवस्थेचे प्रमुख चालक यांना सगळ्यांना केंद्रीभूत धरून हे जे काही बदल केलेले आहेत त्यामुळं सर्वसामान्य नागरिकाचं जीवनमान सुधारणार आहे. लहान व्यापारी आणि व्यावसायिकांची मोठ्या प्रमाणात व्यवसाय करण्यास सुलभ होणार आहे. या नवीन बदलाचे मोठ्या प्रमाणामध्ये बदल होणार आहेत आणि या बदलाचे नक्की काय परिणाम होणार आहे त्याचा थोडक्यात आपण गोषवारा पाहायचा ठरला तर सर्वात महत्त्वाचा बदल जो आहे तो म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस मोठ्या प्रमाणामध्ये सुलभ होणार आहे. म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस हा मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय आपल्या दृष्टीने फायद्याचा ठरणार आहे. आता याच्यात तुम्ही विचारलं हे कसं शक्य आहे, तर याच्यामध्ये ज्या वेळेला 4 दर असतात तेव्हा नक्की आपल्याला कोणता दर लागणार आहे हे नवीन माणसाला समजू शकत नाही. किंवा परदेशातनं एखादी व्यक्ती आली आणि त्याला जर इथं बिझनेस सुरू करायचा असला तर हे 4-5 दर म्हणून त्याचं मन गोंधळून जातं. आता द्विस्तरीय फक्त टक्केवारी असल्यामुळं आणि प्राईम रेट जो 18% असल्यामुळं हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचा ठरणार आहे. आणि त्या दृष्टीने हा पहिला ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या संदर्भात हा एक आपल्या दृष्टीने फायदा ठरणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जर विचारात घ्यायचा ठरला तर या नवीन बदलानुसार ज्या कोणी संस्था किंवा निर्यातदार परदेशात जर काही माल पाठवणार असतील किंवा सेवा देणार असतील तर आणि त्यावर अगोदर जर काही कर भरला असेल, gst कर भरला असेल तर त्याच्या 90% रक्कम आता विना डिफिकल्टी तुम्हाला आता ताबडतोब मिळणार आहे. हा एक नवीन बदल या संदर्भात आपल्या लक्षात घेतला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पुढल्याच्या पुढल्या महिन्यापासून सुरू होणार आहे. त्यामुळे हा दुसरा बदल जो आहे एक्सपोर्ट ओरिएंटेड काय लोकांसाठी किंवा EOU संस्थांसाठी हा एक फार मोठा बदल आहे. अमेरिकेमध्ये जे काही आता आपल्याला टॅरिफ लागलाय त्या दृष्टीने हा कदाचित बदल केला आहे किंवा कसं हे जरी आपल्याला समजलं नसलं तरी हा एक एक्सपोर्ट म्हणजे निर्यातदार लोकांना एक मोठ्या प्रमाणामध्ये बेनिफिट होणार आहे, यामध्ये मात्र दुमत नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आपण लक्षात घेतला पाहिजे, जो सर्व राज्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा ठरणार आहे. कारण कसं आहे की आपण ज्या वेळेला रेट्स आपण कमी करतो आणि सामान्य माणसापर्यंत जेव्हा आपण पोहोचतो त्यावेळेला त्याच्यातनं नुकसान किंवा आर्थिक नुकसान होणार आहे हे नक्की आहे. आणि आता ही प्रत्यक्षात जे नुकसान होईल ते राज्यांनी सोसायचं का केंद्र सरकारने सोसायचं यामध्ये पुन्हा डिफिकल्टी येऊ शकते. आता परवाच किंवा कालच मला असं वाटतं की झारखंडच्या वित्तमंत्र्यांनी सांगितलंय की जर आम्ही जुने रेट ठेवले आणि नवीन रेट जर कमी करून घेतले तर आमच्या राज्याला 2000 कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे आणि पुढले 5 वर्षे सतत होत राहील. असं जर असेल तर मग हे आम्ही 2000 कोटी रुपये कशातनं हे करायचे, या संदर्भात आम्हाला केंद्र सरकारने मदत द्यायला पाहिजे. त्यामुळं केंद्र आणि राज्य सरकार हे बदल कसे एकंदर एक्झिक्यूट करतात यावरही मोठं यामध्ये अवलंबून राहणार आहे आणि त्या दृष्टीने हा बदल फार एक महत्त्वाचा आहे. चौथा आणि महत्त्वाचा बदल जो आहे तो प्रत्यक्षात हे जे काही कन्सेशनल रेट दिली आहे किंवा हे रेट्स रिड्यूस केलेले आहेत हे प्रत्यक्षात कस्टमरपर्यंत पोहोचतील का नाही असा पण त्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे. प्रत्यक्षात व्यापारी स्वतःच पैसे मिळवणार आहेत का या संदर्भात, का प्रत्यक्षात तो सामान्य माणसापर्यंत तो जो काही GSTचा बेनिफिट आहे हा जाणार आहे, हा पण आपण यामध्ये विचारात घेतला पाहिजे. पण या संदर्भात आपल्या GST कायद्यामध्ये CGST ॲक्टमध्ये 171 कलम आहे. त्या कलमामध्ये सांगितलं आहे की जर कोणी असा इनपुट क्रेडिट घेतला असेल आणि प्रत्यक्षात ते जर पास ऑन केलं नसेल तर त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याचा अधिकार केंद्र सरकारने राज्य सरकारने आपल्याकडे ठेवलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीची थोडीशी धाकदपटश दाखवून का होईना व्यापारी वर्ग किंवा व्यावसायिक वर्ग योग्य पद्धतीने हा जो काही बेनिफिट आहे हा सामान्य माणसापर्यंत कसा पोहोचेल या दृष्टीने त्यांनी जर प्रयत्न केला तर मोठ्या प्रमाणामध्ये बेनिफिट झाल्याशिवाय राहणार नाही. आणखीन एक महत्त्वाचा बदल केंद्र सरकारने या निमित्तानं केलाय, GST काउन्सिलने या निमित्तानं केलाय, आणि तो म्हणजे कुठल्याही सामान्य व्यक्तीला 3 दिवसाच्या आत त्यांना GSTचं रजिस्ट्रेशन मिळवून देण्याची खात्री या संदर्भात देण्यात आली आहे. फक्त 2.5 लाख रुपयाची त्यांचं करदायित्व असता कामा नये, त्याच्यापेक्षा जास्त असता नये असं त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे. आणि केंद्र सरकारचं म्हणणं असं आहे की 96% लोक या बेनिफिटचा फायदा घेण्यास पूर्णतः उपलब्ध असतील आणि त्यांना तो बेनिफिट मिळेल. त्यामुळं हा एक महत्त्वाचा, आणखीन एक महत्त्वाचा बदल आपण यामध्ये लक्षात घेतला पाहिजे. जे धनधान्य आहे किंवा जे ग्रेन्स आपण म्हणतो, आपण रोजचे जे काही जे धान्य आपण वापरतो त्यामध्ये कोणताही बदल केलेला नाही. हा पण एक महत्त्वाचा बदल आहे की जेणेकरून आपला खाण्याचा जो काही भाग आहे तो आहे तसाच राहील. पण ज्या वस्तू 12% आहेत, ज्या 5% आणल्या जातील त्यांच्या संदर्भात मोठा दिलासा मिळेल. पण ज्या काही वस्तू 12% 18% जातील त्यामध्ये मध्यमवर्गीयांवर महागाईचा भार पडेल हे मात्र नक्कीच आहे. आणि त्यामुळं काय काय होणार आहे, इन्व्हॉइस तयार करणं सोपं होणार आहे, क्रेडिट क्लेम करणं सोपं होणार आहे, रिटर्न फायलिंग करणं सोपं होणार आहे, वाद आणि गोंधळ पण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आणि या दृष्टीने हा एक महत्त्वाचा भाग यामध्ये लक्षात घेतला पाहिजे. केंद्र सरकारचा महसूल नक्की कमी होणार आहे, कारण 28% दरच आता इथून निघून जाणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला केंद्र सरकारला झळ सोसावी लागणार आहे, हे मात्र महत्त्वाची गोष्ट आहे. जर सरकारला महागाई नियंत्रणात ठेवायची असेल तर 5% दरात बहुतांश तुम्ही जर आयटम्स आणले तर तो मोठ्या प्रमाणामध्ये बेनिफिट सरकारला आणि सामान्य माणसाला पण होईल, या दृष्टीने महत्त्वाचं आहे. मध्यमवर्गीयाला गेल्या वर्षी पॅकेज दिलं, यावर्षी सामान्य नागरिकाला पॅकेज दिलं, हे मोदी सरकारचं कमिटमेंट जे आहे हे या निमित्तानं अधोरेखित झालं आहे. आणि त्या दृष्टीने आपल्या सामान्य लोकांच्या दृष्टीने GST आणखीन कसा सुकर आणि सकल होईल या दृष्टीने प्रयत्न करणं सरकारने पण गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले तर मोठ्या प्रमाणात सामान्य नागरिकांचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला मला असं वाटतं कोणत्याही GST तज्ज्ञाची गरज आहे असं मला वाटत नाही. धन्यवाद.